अरे मी देव आहे.
अरे मी देव आहे.
माझी भक्ती करा.
माझी भक्ती करा.
माझ्यापेक्षा, माझ्यापेक्षा, दुसरा देव नाही.
माझ्यापेक्षा दुसरा देव नाही.
अरे माझी भक्ती करा, माझी.
अरे माझी भक्ती करा, माझी.
या प्रकारे हिरण्यकश्यपूला अहंकार झाला, पण त्यांच्या नजरेमध्ये त्यांचा मुलगा भक्त प्रल्हाद हा मात्र भगवंताचं नाम घेत होता. प्रल्हाद आला का? हो, येऊ द्या, येऊ द्या, प्रल्हादाला येऊ द्या.
नारायण नारायण
नारायण नारायण नारायण नारायण
शिव नारायण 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 शिव नारायण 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 ओ नारायण नारायण शिव नारायण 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 शिव नारायण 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 शिव नारायण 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 शिव नारायण नारायण नारायण.
या प्रकारे प्रल्हाद हा भगवंताच्या नामाचं चिंतन करत आहे. एवढ्यामध्ये मात्र एवढ्यामध्ये हिरण्यकश्यपूचा क्रोध अनावर झाला आणि तो क्रोधानं त्या प्रल्हादाला म्हणायला लागला, अरे
नारायण नारायण.
अरे मूर्खा,
मूर्खा, अरे माझं नाव घे माझं.
अरे माझं नाव आहे माझं.
अरे कुठं आहे तुझा देव?
अरे कुठं आहे तुझा देव?
अरे मी देव आहे मी.
अरे मी देव आहे मी.
भक्त प्रल्हाद, बाबा, अहो देव तर अलग आहे.
बाबा, देव तर अलग आहे.
अहो देव तुमच्यात आहे, माझ्यात आहे, जगात आहे, विश्वात आहे, कणाकणात आहे.
अहो देव तुमच्यात आहे, माझ्यात आहे, जगात आहे, विश्वात आहे, कणाकणात आहे.
अहो त्यांच्या सत्तेनं,
अहो त्यांच्या सज्जना,
तो त्यांच्या सत्तेनं तुम्ही बोलत आहात.
त्यांच्या सत्तेनं तुम्ही बोलत आहात.
या प्रकारे भक्त प्रल्हाद आपल्या बाबाला सांगायला लागला, कणाकणात ईश्वर आहे. अहो त्यांच्याच सत्तेनं तुम्ही बोलतात, त्यांच्या सत्तेनं वाणीतून शब्द निघतात. तेव्हा भक्तात हिरण्यकश्यपूचा क्रोध अनेकच अनावर झाला. तो म्हणायला लागला, अरे मूर्खा, अरे कुठं आहे तुझा देव?
अरे मूर्खा, अरे कुठं आहे तुझा देव?
अरे मी देव आहे मी.
अरे मी देव आहे मी.
अरे माझं नाव घे,
अरे माझे नाव घे,
अरे माझं नाव घे माझं.
अरे माझे नाव घे माझे.
थांब थांब थांब, तुझ्या गुरुजीलाच विचारतो, थांब तुझ्या गुरुजीलाच विचारतो.
थांब थांब, तुझ्या गुरुजीलाच विचारतो.
या प्रकारे भक्त प्रल्हादाच्या गुरुजीला विचारायला याने चंड आणि चंड शुक्राचार्याचे दोन मुलं प्रल्हादाला शिकवण्यासाठी मास्टर होते. त्या शुक्राचार्याला त्या चंड आणि मुचंडाला म्हणजे गुरुजींना हिरण्यकश्यपूने डटकारलं, अरे मूर्खांनो, तुम्हाला असंच शिकवायला सांगितलं का? अरे या चंदनाच्या बगीच्यामध्ये कुठलीही बाबूण आली, अरे काय शिकवलात तुम्ही? तेव्हा ते हात जोडून विनंती करायला लागले, महाराज अहो आम्ही याला असं काही शिकवलेलं नाही. अहो खरंच तुम्ही विचारता तर काही शिकवलेलं नाही. हा मुळातच आपल्या मनातूनच हा नाव घेत असतो. खऱ्या अर्थानं आम्ही याला काहीच शिकवलेलं नाही. नित्यनेमानं हा आपणही घेतो आणि मुलांनाही शिकवतो. अशा प्रकारे भक्त प्रल्हाद गोविंद नारायण गोविंद हरे अशा प्रकारे भजन शिकवतो लहान लहान मुलांना. आणि यावर मात्र हिरण्यकश्यपूचा खूपच क्रोध अनावर झाला. अरे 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 याला पकडा, अरे कोणीतरी मारा, अरे न्या याला, न्या याला, माझ्या दृष्टीच्या आड करा.
अरे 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 याला पकडा, अरे कोणीतरी मारा, अरे न्याय याला, न्याय याला, माझ्या दृष्टीच्या आड करा.
या प्रकारे हिरण्यकश्यपू आपल्या प्रल्हादाला उद्देशून सगळ्याकडे बोट दाखवून म्हणायला लागले, अरे याला बाजूला करा नाही तर मारून टाकेल. या प्रकारे या प्रल्हादाला दुसऱ्याच्या हातानं, नोकराच्या हातानं, चाकराच्या हातानं याला डोंगरावरून फेकलं. पण मात्र देव तारी त्याला
कोण तारी.
या प्रकारे त्यातूनही प्रल्हाद वाचला. याला हत्तीच्या पायात तुडवण्यासाठी दिलं, पण त्याही ठिकाणी मात्र प्रल्हाद कायम वाचला. पण भगवंताचं नाम नित्य नेमानं वाणीवरच आहे.
नारायण नारायण
नारायण.
नारायण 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 जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे.
हे नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे.
या प्रकारे सद्गुरुदेव महाराज सांगतात, राजन, भक्त प्रल्हाद हा सतत वाणीवर नारायण नारायण नाम घ्यायचा.
नारायण
अरे नहा, अरे नहा, याला कोणीतरी मारा, याला पकडा. अशा प्रकारे हिरण्यकश्यपू चिरडत आहे. त्याने या भक्त प्रल्हादाला हत्तीच्या पायातच काय गरम तेलाच्या कढईमध्ये याला टाकून मारण्याचा प्रयत्न केला, पण त्याही ठिकाणी मात्र भक्त प्रल्हाद वाचला.
ना
नारायण
देव तारी त्याला कोण मारी याप्रमाणे हिरण्यकश्यपूची बहीण होलिका ही जवळच होती. ती म्हणायला लागली, दादा अरे मी आहे तिथपर्यंत तुला भेण्याची काय गरज नाही. मला अग्नीची सिद्धी प्राप्त आहे. मी याला अग्नीमध्ये घेऊन बसतो, प्रल्हाद हा जळून भस्म होईल आणि मी मात्र त्या अग्नीतून वाचीन. आणि या प्रकारे प्रल्हादाला होलिका ही अग्नीमध्ये भोवतालून काड्या जपल्या आणि अग्नीमध्ये होलिकेच्या मांडीवर प्रल्हाद हा बसलेला आहे. अग्नी प्रज्वलित झाला आणि त्या ठिकाणी प्रल्हाद हा भगवंताचं नाम चिंतन करत आहे.
नारायण
आणि या प्रकारे
नारायण
प्रल्हाद अग्नीमध्ये बसला, होलिका जळून भस्म झाली,
नारायण नारायण.
पण प्रल्हाद मात्र जसाचा तसाच राहिला. आणि या प्रकारे संत महात्मे वर्णन करतात, अग्नि जाळी तरी न जळे प्रल्हाद, अग्नि जाळी तरी न जळे प्रल्हाद,
अग्नी जाळी तरी न जळे प्रल्हाद. अग्नी जाळी तरी न जळे प्रल्हाद.
हृदय गोविंद म्हणून हृदय गोविंद म्हणून म्हणूनिया, अग्नी जाळी तरी न जळे प्रल्हाद, अग्नी जाळी तरी न जळे प्रल्हाद.
व्रतही गोविंद मनोनिया, व्रतही गोविंद मनोनिया, अग्नि जाळी तरी न जळे प्रल्हाद, अग्नि जाळी तरी न जळे प्रल्हाद, अग्नि जाळी तरी न जळे प्रल्हाद.
अग्नी जाळी तरी नजळे प्रल्हाद, हृदयी गोविंद म्हणूनिया. अग्नी जाळी तरी नजळे सीता, हृदयी रमाकांत म्हणूनिया. अग्नी जाळी तरी नजळे हनुमान, हृदयी श्रीराम म्हणूनिया.
नारायण
याप्रमाणे देव तारी त्याला कोण मारी.
नारायण
भक्त प्रल्हाद जसाचा तसाच राहिला. होलिका जळून भस्म झाली. घात झाला, घात झाला अशी ती ओरडत त्या ठिकाणी धोका झाला अशी म्हणत तिचा मात्र त्यावेळेस भोदा बोंबलण्यात आला.
नारायण.
सगळे लोक तिच्या नावानं भोदा बोंबलायला लागले.
नारायण नारायण.
अशी ती होली. प्रल्हाद जसाचा तसाच वाचला आणि मग मात्र हिरण्यकश्यपूचा राग अनावर झाला. अरे बोल, अरे तू आहेस तरी कोण?
अरे बोल, अरे आहेस तरी कोण?
अरे बोल, अरे बोल, असा तुझं आहेस तरी कोण?
अरे बोल, अरे बोल, असं आहेस तरी कोण?
बाबा, अहो मी साधारण देवाचा जीव आहे.
बाबा, अहो मी साधारण देवाचं दी आहे.
अहो देव हा अलग आहे,
अहो गुरु हा अलग आहे,
देव हा अलग आहे.
देव हा अलग आहे, तुमच्यात आहे, माझ्यात आहे, चराचरात आहे,
तुमच्यात आहे, माझ्यात आहे, कणा कणात आहे, चराचरात व्यापक आहे,
चराचरात या प्रकारे.
व्यापक आहे. अरे बोल मग, सांग तुझा देव कुठं आहे?
अरे सांग, तुझा देव कुठं आहे?
इथं आहे, तिथं आहे, तिथं आहे की इथं आहे?
इथं आहे, इथं आहे, इथं आहे, इथं आहे.
या खांबाकडे बोट दाखवून हिरण्यकश्यपू विचारायला लागला. तेव्हा तो भक्त प्रल्हाद म्हणायला लागला, बाबा अहो देव कणा कणात आहे, देव कणा कणात आहे,
बाबा, अहो देव चराचरात आहे, इथंही आहे, इथंही आहे आणि इथंही आहे,
तिथंही आहे, इथंही आहे आणि तिथंही आहे. अशा प्रकारे भक्त प्रल्हाद खांबाकर बोट दाखवून तिथंही आहे असा सांगतो.
तिथंही आहे.
आणि या प्रकारे हिरण्यकश्यपूचा राग आल्यावर त्या खांबावर धाडकन एक लात मारतो आणि लात मारल्याबरोबर
थांब, इथं आहे. अरे कुठं आहे तुझा देव? इथं आहे.
आणि या प्रकारे त्या खांबातून नरसिंह प्रगट झाला. बोल नरसिंह भगवान की जय. 12 महिन्यातून कुठलाही महिना नाही तर 13वा महिना असा अधिक वैशाख, अशी अधिक वैशाख असा हा अधिक महिना म्हणजे धोंड्याचा भाग. 12 महिन्यातून कुठलाही महिना नाही. आणि या प्रकारे अशा खांबामध्ये प्रकट झाला. गुरुवार दिवस, चतुर्थी तिथी, वैशाख मास, शुक्ल पक्ष, अशा वेळेस हिरण्यकश्यपू प्रकट झाला. सायंकाळची वेळ, अर्धा सूर्य डुबलेला, अर्धा विहीर बाहेर असलेला, आणि त्यावेळेस मात्र त्या सगळे हिरण्यकश्यप देवाला पाहून सगळे पार्षद पळून गेले आणि काही लोक तर त्या ठिकाणी मीठ मीठ पाहत इकडे तिकडे पाहत आहेत आणि घाबरलेल्या अंगाने हिरण्यकश्यपून त्या नरसिंह नावाच्या देवावर वार करत आहे. नरसिंह त्याला खेळवत खेळवत त्या नरसिंह त्या हिरण्यकश्यपूला खेळवत खेळवत युद्ध करत आहे. युद्ध चालू करा आता. या प्रकारे खेळवत आहेत. अर्धा सूर्य इकडे वरच आहे आणि अर्धा सूर्य आतमध्ये आहे, म्हणून सगळे मात्र पहारेकरी इकडे तिकडे पळत आहेत.
अरे ये, अरे ये आता ये.
सोड, सोड मला, सोड.
या प्रकारे नरसिंह भगवंताने खाली नाही वर नाही, अस्त्रानं नाही शस्त्रानं नाही, तर आपल्या नखाग्राने हिरण्यकश्यपूचे पोट फाडलं आणि हिरण्यकश्यपूची प्राणज्योत भगवंताच्या मुखामध्ये विलीन झाली. तिकडे आकाशातून पुष्पवृष्टी झाली. सगळे देव हिरण्य नरसिंह अवताराचा जय जयकार करत आहेत. पुष्पाचा वर्षाव झाला. सगळ्या देवांनी लक्ष्मीला विनंती केली, अगं तू त्या तुझाच तो पती आहे, तू त्या भगवंताला आता शांत कर. पण लक्ष्मी त्यावेळेस ती घाबरली, कारण या अवतारात भगवंताला पाहिलं नव्हतं, म्हणून सगळ्या देवांनी प्रल्हादाला विनंती केली. आणि प्रल्हादाला विनंती केल्यावर प्रल्हादानं नरसिंहरूपी भगवंताची स्तुती केली आणि नरसिंह भगवंत शांत झाले. शांत झाल्यावर त्या ठिकाणी भक्त प्रल्हादाला आपल्या मांडीवर घेतलं, त्याचं संपूर्ण अंग चाटलं आणि त्याला वरदान मागायला सांगितलं. भक्त प्रल्हादानी भगवंताच्या जवळ हात जोडून विनंती केली की प्रभू, या माझ्या पित्याला दुर्गती प्राप्त होऊ नये, याचा मोक्ष मिळावा याला, म्हणून मी विनंती करत आहे. भगवंताने सांगितलं, माझ्या नखाचा स्पर्श तुझ्या पित्याला झाल्यामुळे तुझ्या पित्याचा उद्धारच होईल. आणि या प्रकारे प्रल्हादाला त्या घराण्यामध्ये कुठलाही वंशज जर झाला तर त्या वंशवाळीचा उद्धारच होईल. मागच्या समोर 21 कुळाचा उद्धार होईल असं वरदान दिलं. अशा प्रकारे भगवंताची स्तुती केल्यावर नरसिंहरूपी भगवंत समोर निघून गेले शांत होऊन आणि आपले नकाग्र मोहाच्या झाडाला आणि उंबरीच्या झाडाला पुसले आणि देव शांत झाले. बोलिये नरसिंह भगवान
की जय.
अशा प्रकारे सुखदेव महाराजांनी राजा परीक्षितीला नरसिंह अवतार भक्त प्रल्हाद चरित्र सांगितलं. आता या ठिकाणी झालेला विषय समर्पित, उरलेला विषय उद्या सकाळच्या प्रवचनात होईल.